नमस्कार मित्रांनो, मी Jyoti's Kitchen रेसिपीमधून आपलं मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहे व्हेनिला कस्टर्ड आईस्क्रीम. बाहेरून न आणता घरीच बनवण्याची सोपी पद्धत. त्यासाठी लागणारं साहित्य: अर्धी वाटी फ्रेश क्रीम, अर्धी वाटी साखर, 2 चमचे व्हेनिला कस्टर्ड पावडर, अर्धी वाटी दूध आणि तुरटी फ्रुटी, अर्धा लिटर दूध, अर्धा लिटर दूध, अर्धी वाटी साखर. दूध तापवण्यासाठी ठेवायचे. अर्धी वाटी दूध, 2 चमचे व्हेनिला कस्टर्ड पावडर मिक्स करून घ्यायची. व्हेनिला कस्टर्ड पावडर दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. 5 मिनिटे उकळी येऊन द्या. मिश्रण थंड करून घ्यायचे. मिश्रण थंड झाल्यानंतर 1 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचे. 1 तासानंतर मिश्रण थंड झाले, त्यामध्ये आपण 1 वाटी फ्रेश क्रीम, फ्रेश क्रीममध्ये कस्टर्ड पावडर 2 चमचे व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. मिश्रणामध्ये ओतायची. मिक्स झाल्यानंतर आपण ते मिश्रण फ्रीजमध्ये 12 ते 13 तासांसाठी ठेवून द्यायचे. 12 ते 13 तास झाल्यानंतर मिश्रण बाहेर काढून घेतले आहे. अशा प्रकारे आपली आईस्क्रीम तयार झाली आहे. यात आपण तुरटी फ्रुटी ॲड करूया. अशा प्रकारे आपली व्हेनिला कस्टर्ड आईस्क्रीम तयार झाली आहे घरगुती.